राज्य शिक्षकेतर महामंडळाच्या वतीने महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर संघटनांचे अधिवेशन नुकतेच संपन्न झाले. सदर अधिवेशनासाठी Nandurbar जिल्ह्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. सदर अधिवेशनास महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर, कोकण विभागाचे पदवीधर आमदार निरंजन डावखरे, मराठवाडा विभागाचे शिक्षक आमदार विक्रम काळे यांची उपस्थिती होती. यावेळी Nandurbar जिल्हा माध्यमिक शिक्षकेतर संघटनेच्या वतीने राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर व शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्या जिल्हाध्यक्ष अमित मराठे व कार्यवाहक रावसाहेब पाटील यांनी सत्कार केला. सदर अधिवेशन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत चर्चा करण्यात आली. त्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करणे, दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू करणे, तसेच शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांचे विविध समस्या निरासन करण्यासाठी आमंत्रित शिक्षण मंत्री यांना निवेदन देण्यात आले. झालेल्या अधिवेशनात तुझ्या त्या क्षेत्रात ज्यांनी दुष्ट केलेल्या कार्याबद्दल पुरस्कार देण्यात आले. त्यामध्ये Nandurbar जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील आदर्श हायस्कूल लंगडी भवानी येथील कनिष्ठ लिपिक तसेच Nandurbar जिल्हा माध्यमिक शिक्षकेतर संघटनेचे कार्यवाह रावसाहेब पाटील यांना राज्यस्तरीय गुणवंत शिक्षकेतर कर्मचारी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अधिवेशनाचा समारोप करताना शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिक्षकेतर मागण्यांची शासन दरबारी दखल घेतली जाईल असे आश्वासन दिले. अधिवेशनासाठी Nandurbar जिल्हा माध्यमिक शिक्षकेतर संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमित मराठे, कार्यवाहक रावसाहेब पाटील, कार्याध्यक्ष सतीश कुवर यांच्या नेतृत्वाखाली Nandurbar जिल्ह्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती.